आकाश तिला बघून जाग्यावरच स्तब्ध झाला होता, कारण तिला बघून त्याच्या हृदयात काहीतरी व्हायला लागलं होतं. पण आता घरात तर संपूर्ण अंधार होता. आकाशने त्याचा मोबाईल गवसला आणि टॉर्च लावून संपूर्ण घरामध्ये तिला गवसू लागला, पण त्याला ती नाही मिळाली. तेवढ्यात लाईट आली, पण ती आकाशला ती मिळालीच नाही. वारा पाऊस आल्याने लग्नाचा मंडप भिजलेला नव्हता, कारण पाऊस कारण पाऊस पडणार म्हणून लहानच मंडप होता. यामुळे मंडपावरून प्लास्टिक टाकले होते. लग्नामध्ये डी जे लावून दिला आणि नाचायला खूप गर्दी झाली. तेवढ्यात कुणीतरी आवाज दिला, ए काव्या, चल ना लवकर. काव्या, आले, थांबा ना माझ्यासाठी. तेवढ्यात आकाश मागे वळून बघतो. आकाश मागे वळून बघतो तर काय, तीच मुलगी. त्याला आता तिचं नावसुद्धा माहीत झालं, काव्या. काव्याने आता गोल्डन व्हाईट कलरचा वन पीस घातला होता आणि त्यामध्ये ती खूपच छान दिसत होती. मी तिच्याकडे बघतच होतो. तेवढ्यात काव्या तिच्या मैत्रिणीजवळ आली आणि ती माझ्याकडेच येऊ लागली होती. पुन्हा मी त्यांच्या वाटेतच उभा होतो आणि ती माझ्याजवळ येऊन पुन्हा मला म्हणाले, एक्सक्यूज मी, बाजूला होता का? अरे आता तर आकाशला खूप वाईट वाटत होतं, पण पुन्हा तिचा पाय गुंतला आणि ती पडणारच होती आणि आकाशने तिला सांभाळले. आकाश तिच्या डोळ्यांकडे बघून आकाश तिच्याकडे बघून पुन्हा स्तब्ध झाला. तिचे लाल लाल गुलाबी ओठ आणि कपालावर चंद्राची कोर हे बघून हे दृश्य बघून तिच्या मैत्रिणी हसू लागल्या. काव्या आकाशला म्हणाली, सोडता का आता? आकाश फक्त कसे करून तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण ती प्रत्येक वेळेस त्याला एक्सक्यूज मी बोलून निघून जायची. पण काव्याच्या मैत्रिणी पण काव्याच्या मैत्रिणीपैकी एक मुलगी आकाशला ओळखायची, म्हणजे आकाश पण तिला ओळखायचा. तेवढ्यात आकाशने त्या मुलीला बोलावून घेतलं. आकाश खुर्चीवर बसला होता. तिला पण त्याने खुर्ची बसण्यासाठी दिली आणि ती बसली. आकाश तिच्यासोबत चेष्टा मस्करी करत बोलत होता की मी लग्नाला आलोय, काही थंडा वगैरे काही देशील की नाही? त्या मुलीचे नाव होते उषा. उषा म्हणाली, हो नक्कीच, चला ना देते. आकाश म्हणाला, अगं नाही, मी तुला असंच म्हटलं, आणि बरं ते जाऊ दे, तुझ्या त्या मैत्रिणी आहेत, मला त्यांच्याशी मिळवायचं नाही का? उषा म्हणाली, मला माहीत आहे ना तुला कोणाला मिळायचं आहे ते.
आकाश हसून म्हणाला, अगं तसं नाही. उषा म्हणाली, काव्याकडे बघून तीच तुला आवडत आवडले आहे ना? आकाश म्हणाला, अगं तसं काही नाही. तेवढ्यात आकाशने उषाच्या तोंडातून असं काही ऐकलं, ते ऐकून आकाशचं दिलच तुटल्यासारखं झालं आणि तो तिथे एकही क्षण न थांबता तेथून लगेच निघून आला. असे काय सांगितले असेल उषाने आकाशला? जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या मराठी प्रेमाचा झरा या यूट्यूब चॅनलला. मिळूया लवकरच पुढच्या भागामध्ये.